या ठिकाणी काही सत्कार झाला, तर मला असं वाटतं मला सुद्धा ठाण्यावरून एस सरांनी त्यासाठीच बोलवलंय की एक अभिव्यक्ती हे नाव सगळीकडे पोहोचलंय आणि ते एक यशस्वी युट्यूब चॅनल म्हणून त्याकडे पाहिलं जातं. तर त्या प्रवासाविषयी थोडक्यात सांगतो, त्यातून जर तुम्हाला काही सापडलं तर पहा. म्हणजे मी एक सर्वसामान्य माणूस आहे. म्हणजे एक नाटक आलं होतं, म्हणजे परफेक्ट मिसमॅच, किरण माने आणि अमृता सुभाष वगैरे काम करत होते, तशा पद्धतीचं आहे ते. इथे प्रिंट मीडियाचे, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे, डिजिटल मीडियाचे या क्षेत्रातले सगळे मान्यवर पत्रकार आहेत, ज्यांनी खूप वर्षाची कारकीर्द आहे पत्रकारितेची, अशा लोकांसमवेत मी बसलोय. परंतु मला पत्रकारितेची कोणतीही पार्श्वभूमी नाही, मी जर्नलिझम वगैरे केलेलं नाही. आणि आता आपल्या अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद किंवा डिजिटल परिषदेच्या मागणीमुळे युट्यूबर्सला जेव्हा पत्रकार म्हटलं जाईल भविष्यात, त्यावेळेला कदाचित मी पत्रकार असेल, परंतु अजून तरी नाही. प्रश्न असा आहे की इमाने इतबारे नोकरी केलेली आहे 25-30 वर्ष आणि घरदार चालवलेलं आहे. कोरोना काळामध्ये मी नोकरीतून निवृत्त झालो आणि नंतर असं वाटलं की आपण काहीतरी करावं लिखाण वाचनाच्या आवडीतून, आणि कोरोना या नावाने युट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. सुरुवातीला त्यातनं चाचपडलो, म्हणजे एवढ्यासाठी सांगतो की यातून कोणाला तरी काहीतरी मिळेल. सुरुवातीच्या काळामध्ये ट्रॅव्हल व्हिडिओ कर, कुठे काय रेसिपीचे व्हिडिओ कर, असं करत बसलो. आणि नंतर अचानक आपले नाशिकचे एक कादंबरीकार होते, त्यांचं निधन झालं, शरद खैरनार मला वाटतं, त्यांनी शोध नावाची एक अप्रतिम कादंबरी लिहिली. ती कादंबरी वाचनामध्ये आली आणि त्याच्यामध्ये नाशिकचा तत्कालीन कलेक्टर जॅक्सन याची आनंदा कान्हेरेंनी जी हत्या केली त्या विषयाचे काही संदर्भ होते आणि ते वाचून एकदम चक्रावून गेलो. आणि मग तो जॅक्सनचे सगळा शोध घेत गेलो आणि सगळे रेफरन्स एशियाटिक लायब्ररीपर्यंत मुंबईच्या पोहोचलो आणि त्यातून लक्षात आलं की तो कलेक्टर जॅक्सन खूप चांगला माणूस होता. सगळ्यांना तुम्हाला आश्चर्य वाटेल की छत्रपती शिवाजी महाराजांवरती प्रचंड प्रेम करणारा माणूस होता. एक ब्रिटिश ऑफिसर असून सुद्धा तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या रणनीतीविषयी मराठीमध्ये भाषण द्यायचा, इतका मराठी शिकलेला होता. त्याचा संस्कृतचा अभ्यास चांगला होता म्हणून त्याला पंडित म्हटलं जायचं, पंडित जॅक्सन वगैरे. हे सगळं ऐकून कुतूहल वाढलं आणि मग त्याचा अभ्यास करून त्याची जी कबर आहे नाशिकच्या दफनभूमीमध्ये, ख्रिस्ती दफनभूमीमध्ये, तिथे गेलो आणि त्याच्या त्या कबरीच्या शेजारून एक एपिसोड मी केला अभिव्यक्तीचा की जॅक्सन याची हत्या झाली नसती तर काय झालं असतं, आणि तो महाराष्ट्रात प्रचंड व्हायरल झाला. मला असं वाटतं की त्याच्या त्या एपिसोडमधून मला प्रेरणा मिळाली की हे असं काहीतरी वेगळं आणि ऐतिहासिक संदर्भांचं तथ्यांसह जर लोकांसमोर मांडलं तर लोकांना ते आवडतंय. आणि त्याच्यानंतर मग चाफेकर बंधूंचं जे स्वतःचं आत्मवृत्त आहे, त्यांनी स्वतःने लिहून ठेवलेलं फाशी जाण्यापूर्वी, ते मिळालं आणि मग त्याच्यावरती एपिसोड झाला. असा असा तो मार्ग मिळत गेला आणि त्यातून त्या अभिव्यक्ती चॅनल लोकांपर्यंत पोहोचत गेलं आणि लोकांना ते आवडत गेलं असं मला वाटलं. आता याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी SM सरांनी सांगितलेल्या आहेत, त्या बरोबर आहेत. त्यांनी एका प्रकरणाचा उल्लेख केला की मी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती वारकरी संप्रदायातील बऱ्याच कीर्तनकारांनी ठराविक एका राजकीय पक्षाचा प्रचार करायला घेतला आणि त्याच्यावरती मी आक्षेप नोंदवला. माझं म्हणणं त्यांच्या प्रचार करण्यावरती नव्हतं, माझं म्हणणं फक्त एकच होतं, जे बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचलं नाही, की तुम्ही पक्षीय प्रचार करताना कीर्तन सेवेचा वापर करू नका. तुम्ही त्या राजकीय पक्षाच्या व्यासपीठावर जा आणि त्याच्यावर तुमचा प्रचार करा. कीर्तनासाठी लोक जमतात आणि तिथे तुम्ही त्याच्यामध्ये एखाद्या पक्षाचा वापर करता, त्या कीर्तन सेवेचा गैरवापर करून, ते चुकीचं आहे. आणि त्याच्यावरती मी आक्षेप घेतला. त्याच्यावरती वारकरी कोणी संतप्त नाही झाले, परंतु भारतीय जनता पार्टीची मंडळी संतपली आणि माझ्या विरुद्ध त्यांनी कोर्टात आमच्या धार्मिक भावना दुखावल्या, आमच्या कीर्तनकारांचा अपमान केला वगैरे, तशा प्रकारचं ते केस दाखल केली आणि त्याचा उल्लेख SM सरांनी मगाशी केला. आता त्याचे काय पुढे होईल ते होईल, परंतु अशा गोष्टी जेव्हा होतात त्यावेळेला युट्यूबवरती असणाऱ्या प्रामाणिक लोकांना काहीतरी प्रोटेक्शन असलं पाहिजे. जे इलेक्ट्रॉनिक मीडियातल्या, जे प्रिंट मीडियातल्या पत्रकारांना असतं, तशा प्रकारचं काहीतरी प्रोटेक्शन असलं पाहिजे. अशा प्रकारची भूमिका माझी स्वतःची सुद्धा आहे. आणि या क्षेत्रामध्ये यायला पाहिजे खूप लोकांनी. आता इथे आलेले सगळे या क्षेत्राशी संबंधित आहेत असं माझं म्हणणं आहे. आणि फार काही मोठा त्याला आवाका असावा लागतो, बौद्धिक असावा लागतो, परंतु तांत्रिकदृष्ट्या आम्ही आता सुद्धा लाखो आता सबस्क्रायबर झालेले आहेत आणि कोटीच्या घरामध्ये व्ह्यूज गेलेले असले तरी मोबाईलवरच मी व्हिडिओ करतो आणि ते लोकांपर्यंत व्यवस्थित जात आहे. शेवटी आपण काय आशय मांडतो तो महत्वाचा आहे असं मला वाटतं आणि त्याच्यावरती आपण अधिकाधिक मेहनत घेतली पाहिजे. या ठिकाणी अशा प्रकारची ही परिषद आयोजित करण्यात आली आणि सगळ्यांना एकत्रित करण्यात आलं. काही विषय आणखी होते, परंतु आता मी थांबतो आणि आता सगळ्यांच्या.